नांदेड शहरात पूर परिस्थिती कायम असून जुने नांदेड येथील गंगानगर, लुंबिनीनगर, विणकर कॉलनी, शिवनगर नाल्यालगतचा परिसर पाण्याखाली गेला आहे. नाल्यालगत असलेल्या घरामध्ये देखील पाणी शिरले असून काल आणि आज पहाटेपासून नांदेड आणि अर्धापूर तालुक्यात पडणाऱ्या पावसाचा अंदाज पाहता तसेच गोदावरी नदी, आसना नदी व इतर ओढे यांना आलेला पूर या सगळ्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील सर्व शाळांना सुट्टी देण्याचा निर्णय प्रशासनामार्फत घेण्यात आला आहे. तर निजामसागरचे विसर्ग त्रेपन्न हजार क्युसेसने कमी झालेला आहे. त्याबरोबर पोचमपाड येथील विसर्ग पाच लाख क्युसेस करण्यात आलेला आहे. त्यामुळे मांजरा व गोदावरी नदीची पूर परिस्थिती नियंत्रणात काही काळात होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. तर सर्व वॉर्ड ऑफिसर, आपत्ती व्यवस्थापन पथक व त्यांचे कर्मचारी फील्डवर आहेत. आवश्यकतेनुसार स्थलांतर करण्याचे नियोजन देखील करण्यात आले आहे. लोहा तालुक्यातील सुनेगाव या गावाला पुराच्या पाण्याचा वेढा आहे. त्यामुळे गावातील नागरिक अडकून पडले आहेत, त्यांचा संपर्क तुटला आहे असे तेथील नागरिक संतराम जाधव यांनी कळवले आहे. प्रशासनाकडून त्यांना तातडीने मदतीची गरज आहे. तर शारदानगर येथील घरामध्ये गुडघ्यापर्यंत पाणी शिरले आहे. अतिवृष्टीमुळे लोहा गंगाखेड मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली असून वसंतनगर, बाबानगर, मगनपुरा, राजर्षी शाहूनगर, नवा मोंढा भागात अनेकांच्या घरात पाणी शिरले आहे आणि मांजरा नदीने तिची मर्यादा देखील ओलांडली आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Nanded.
Thanks for watching Ekmat Digital.